आहे. मला राग मानू नका, मी तुमचंच लेकरू आहो, पण माझी विनंती आहे की तुम्हाला बाबा टिकल्या वापरू नका. टिकलेले लय वाटलं झालं. रोज सांगतो तरी बी ऐकत नाही. किती कीर्तन सांगून कंटाळा येऊन गेला मला. पण टिकल्या काय सुटणार आणि हे नाही काय अगोदरल्या गेल्याचे. मग कोणाच्या नावाने तुम्ही आल्या तेवढं घरदार त्या करून? काय सुमार बिमार आहे की नाही म्हणा? हा विठ्ठला विठ्ठला. ज्ञानोबारायांचा आहे व तंतु काय म्हणजे आहे व तंतु ते तू आहे. कशात आहे व हे शब्द थोडा बारीक लावायचा. आता मागचं सोडून द्या. आता या शब्दाने सुरुवात होती बरं का. आता या शब्दाने काय होतं? अहो 8:30 वाजले, आता कीर्तनाला सुरू करा. नाही 8:45 वाजले महाराज, आता सुरू करा हो, लय वेळ झाला. आता ह्या शब्दाने सुरुवात होते. मी तुम्हाला ज्ञानोबाराय सांगतात आता उपाय, आता तर उपाय करा, इतक्या दिवसात सोडून द्या. आता तरी
आता तरी पुढे हाची उपदेश, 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 आता तरी पुढे.
आता तरी पुढे किंवा आता तरी उघडी डोळे जरी अद्यापि. आता ह्या शब्दाने सुरुवात होते बरं का. आता तरी पुढे हाचे उपदेश नका करू नाश आयुष्याचा. बाबा, तुकाराम महाराज रूपक केले, तुम्हाला कळणार नाही म्हणून. कंठामध्ये काय धारण केलं तर कृष्ण धारण केला. कृष्ण कसा आहे तर काळा. आणि तो मणी आम्ही कुठं धरलाय? कंठात धरलाय. आणि तो मणी असा आहे, तो मणी आहे वा बर का. अजून तुम्हाला एक जाता जाता सांगतो, जिचे जिचे मालक केल्या तिला काय तिच्यावर प्रसंग आहे तिला कळतंय. आणि तुमचे असून जर तुम्ही त्या मालकाचा गैरवापर करत असाल तर तुम्हाला कसं करावं लागेल? व तुमच्या मताने जिचं कंकाळाचं कुंकू गेलं तिने कशी दिवस काढत असेल, आणि तुम्ही बेजाबता टाकून दिलं, तुमचं कसं करावं? पुढच्या जन्मात काय येणार? तुमची वाट काय ना?
हा, असं नाही बाबा, की सर्वस्व तिने त्या. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवायला जाता कुणाच्या घरी? आता नवरात्रामध्ये महालक्ष्मी आता बरेच काय काय राहते, मग ते बायाला बोलवतात. कुण्या बायाला बोलवतात? हा, सवाष्णी. मग ते तिथं त्याचा मान असतो, बरोबर? कुंकू लावतात, खातात, फक्त वट्या भरून ते काय काय देतात. बरं. ते कोणाच्या जीवावर खाल्ले? हा, सवाशी तुम्ही पुन्हा बोलत, ज्याच्या नावावर सवाशी नाव, ज्याच्या जीवावर उड्या त्याच्याच नाकात. असं झालं की नाही? ज्याच्या जीवावर तुम्हाला एवढा मोठेपण आहे, हा? किती तुमचा आदर करतात तिथे ते लोक, त्याला कुठं राहावं? बाथरूम. हा, कुठं राहते बाथरूमला? गोदड्याला, कपाटाला, गोदड्याला. काय त्याची फजिती रे, त्यानं पुन्हा जन्माला येऊ नये. विठ्ठला. तसं आपण त्याला सर्वस्व दान केले, त्याच्याशी आपण एकरूप झालो आणि तेच माझं सर्वस्व आहे. ते आम्ही धारण केला, कंठी धरिला. काय धरिला? कंठी धरिला. काय धरिला? तर काळा कृष्ण धरिला. कंठी धरिला कृष्ण तो म्हणजे काळा. आणि तो काळा कृष्ण आम्ही कुठं धारण केला? तर कंठात धारण केला. त्याचा परिणाम काय झाला? काळा मणी धारण केल्यामुळे कंठी धरिला कृष्ण मणी, अवघा जगी प्रकाश, अवघा जगामध्ये प्रकाश झाला. कशाचा प्रकाश झाला? कोणाचा प्रकाश आहे? सवासण्या कोणाच्या जीवावर आहेत? हा, मालकाच्या जीवावर. पण सवासणी जेवायला तुम्ही जाता का मालकाला घेऊन जाता? सवासणी जेवायला मालकाला घेऊन जाता का तुम्ही जाता? जेवते कोण? हा, जेवणाऱ्या कोण?
जेवतोय कोण? कोणाच्या जीवावर? मालकाच्या जीवावर कोणाचा? मालकाच्या जीवावर आपण. बर, पण तुम्ही मालकाला सोबत नेता का तुम्ही एकट्या जाता? सांगा, ऐक नाही मला. कोण आहे सगळं? कुठं आहे? शाबास, विठ्ठल विठ्ठल. अहो, मालकाला सोबत घेऊन गेला म्हणून तुम्हाला जेवाय मिळाले, नाही तर तसा मालक तो निराकार परमात्मा आहे. कोण आहे? निराकार आहे. आणि तो निराकार असलेला तो काळा आहे. काळ्या अंधारात तुम्हाला काय कळत? आमोशाच्या रात्री जाऊन नोटा मिळत बसला, तेवढ्याच्या दिसतात का? तुम्हाला 10,000च्या दोन दोनच्या पाच पाचच्या वीसीच्या नोटा दिल्या, बाहेर काढता येईल काळ्या रात्री? जिथं काहीच दिसत नाही तिथं ब्रह्म. तसा हा परमात्मा आहे. कोणाच्या सत्य नाही. आता बघा, सत्ता, सत्ता ही स्त्रीलिंगी आहे, बरोबर? सत्ता शब्द काय वाचक आहे? स्त्रीलिंगी वाचक सत्ता आहे. आणि सत्ते पुरुष प्रधान आहे. सत्ते पुरुष प्रधान आहे, सत्ता स्त्रीलिंगी आहे. मग सत्ता सत्ते, सत्ता कोणाची आहे? सत्याची काय आहे? सत्ता आहे का सत्तेने सत्ताला निर्माण केले?
एक डोक्याच्या बाहेर झाले. काय बोलायला होती आज कुठं राहते का होय? सत्ता कोणाची आहे? बरं, सत्य काय आहे? सत्य एकच आहे. सत्य काय आहे? सत्य तोची, सत्य तो, सत्य तो, सत्य तो विठ्ठला काला दाखविला जगदाता किंवा जगदाभास. बर, सत्य काय आहे? सत्य साच खरे नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे.
नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे.
काय? सत्य साच. साच शब्दात पुरुष प्रधान आहे. सत्य साच खरे, खरे शब्दात पुरुष प्रधान आहे. नाम विठोबाचे बरे, नाम तो आम्ही कंठात धरला आहे, कंठी धरला. ते नाम सत्य आहे आणि तेच नाम माझ्या श्री गुरुनी मला दिले आणि तेच नाम भरवा आहे आणि माझ्या कंठात धारण करत आहे. म्हणून मी त्याचा अहोरात्र चिंतन करतो. कंठे आपण इथून हलायचंच नाही, बाकी विषय घ्यायचाच नाही. आपण कंठे धरिला कृष्णमणी अवघा जगी प्रकाश, अवघा जगामध्ये प्रकाश झाला. लोक सगळे म्हणतात खेडेगावामध्ये, गोविंद खेडेगावामध्ये चांगल्या मुलगी दिली. आता पहिलीच्या काळातलं सांगतो, आता सगळीकडे.
Hello, hello.
पहिलं आमचे 9 रुपयाचे ट्रॅक्टर आणलं होतं. गावचे गाव ते ट्रॅक्टर बघायला दिवस गावात पहिले ट्रॅक्टर, पुरे गाव तिथं पोरं ट्रॅक्टर कसा असतो, ट्रॅक्टर कसा असतो. दिवसभर त्या त्या ट्रॅक्टरच्याच मागं कुणीकडे का जायचं. मुलगी चांगल्या घरी दिली, ती आली. आल्याच्या नंतर गाडी आली की मोठी गाडी दिसली. ही कोणाची मुलगी आहे एवढी मोठी गाडी? फलाण्या फलाण्याची मुलगी आहे. कुठं गेले? अमक्याला दिले. काय तिचा प्रकाश, त्या गाडीला तिला बघून सगळं गाव हे केलं.
कोणाला अवघा कोणावर झाले कंटे मोठ्याचा अंगीकार केला म्हणून कशात बसली? अहो, नुसत्या सरपंचाचा, आमदाराचा, खासदाराचा जर पदर धरली तर हेलिकॉप्टरमध्ये फिरते आणि माझ्या परमात्म्याचा पदर धरली तर कशात फिरेल हो? हा?
राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे.
राजयाची कांता काय भीक मागे, मनाचिया जोगे सिद्धी पावे. राजाच्या बायकोला भीक मागावं म्हणून मी काय म्हणलो, नुसता.
आमदार जर झाला ना तर कशात फिरतो? हेलिकॉप्टर म्हणलं ते पुरे. आणि जगाचा ब्रह्मांडाचा मालक, त्याचा हात धरला महाराज म्हणले, ऐसियाचा पदर धरा, देव येईल घरा. ऐसियाचा पदर धरा, देव येईल ऐसियाचा पदर धरा, अशाचा पदर धरा की देव तुमच्या दारात आला पाहिजे. कोणाच्या नाही आला? सखूसाठी 1.25 महिन्याचं गर्भ पोटात ठेवलं. कोणाचं? सखू वारीला गेली आणि सखू होऊन येणार आणि 1.25 महिन्याची वारी 1.25 महिने इथं राहील. आणि तेवढ्यात नवीन नवरा कसं असतो बरं? आपण बी त्याच्यातूनच आलो. कसे राहते? आपल्याला काय लाजायची गरज? आणि ते नवीन असल्यामुळे.